हे बघा मित्रांनो, हे माणूस बघा किती घेऊन खाला.
मित्रांनो, या खायला.
लाला इकडे बा, लाला इकडे बा. आता तो इष्टाला टाकतो.
आनंद नगरी फाटा येते.
स्वागत आहे तुमचं आजच्या ब्लॉगमध्ये. आजचा ब्लॉग असा आहे की मी तुम्हाला आमच्या गावातली आनंद नगरी या ब्लॉगमध्ये दाखवणार आहे. हा व्हिडिओ तुम्ही नक्की शेवटपासून बघा. तर चला आपण सुरू करू आजचा आमच्या गावातला आनंद नगरीचा ब्लॉग. ओके, चला सुरू करू.
केवढ्याला आहे? हा हा, पाचशे दोन, एक, दोन, 10ला एक.
5 2. नाही रे, 5ला 2 दिली का आता?
पाचशे दोन आहे तर वाटतं की.
हा.
हा, एवढंच आहे की.
एवढा वडापाव तिथं आहे रे, खाली तिथं वडापाव.
तो काय?
तू लांबून घे, आवाज येते त्याचा.
पाणीपुरी केवढ्याला आहे? तर किती किती आहे? किती किती आहे?
10चे किती आहे?
10ची चार.
जरा पटपट, इतका म्हणल्यावर घंट्याचा होईल.
केवढ्याला आहे?
केवढ्याला आहे का?
इडली केवढ्याला?
5 रुपयाला आहे. हे
म्हणजे
भाजी.
ए वरी पाय की,
हा.
वरी पाय. हे केवढ्याला आहे?
हो, केवढ्याला आहे?
ए, हे केवढ्याला आहे?
5 रुपये दोन.
हे
दुसरे म्हणजे 10 रुपयाला.
हे
जामून घे रे.
ते खालचं
5 रुपयाला.
भारी भारी.
केवढ्याला? 5 2.
तुझे तुमचे किती आहेत?
घ्यायचं ना, व्हिडिओ करायचा. आयटम दाखवायचे सगळे.
5ला 6.
ए, केवढ्याला आहे? केवढ्याला आहे हे?
किती? 5चे 2 का? 5चे 2.
हा बाबा, लय भारी दिसायले. हे केवढ्याला?
ते 5चे 6.
हा,
5चे 6.
सरक सरक जरा सरक. ए, केवढ्याला आहे?
बाजारात शॉर्टकट देऊन टाकला, शॉर्टकट माझा शॉर्टकट.
शॉर्टकट नाही, मोठा व्हिडिओ. घरी विचारायला व्हिडिओ करायलो. हे काय, हे व्हिडिओ करायला. ए अरे पाय, अरे पाय. हा, केवढ्या? व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, फॉलो करा, कमेंट करायला विसरू नका. चला भेटू दुसऱ्या व्हिडिओमध्ये, ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय.